साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे बारा वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट. चला तर मग जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग. आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज. बीबी पाटील कॉलनी या ठिकाणी वादग्रस्त ठरलेलं हे ठिकाण. गडहिंग्लजमधील बीबी पाटील कॉलनीतील शेतवडीतून जाणाऱ्या ओढ्याच्या कडेला असणारी झाडे तोडून ओढ्याच्या पात्रातूनच रस्ता करण्याचा प्रयत्न नागरिकांनी तक्रार केल्यामुळे नगरपालिका प्रशासनाला थांबवावा लागला. ओढ्यातून रस्ता करण्याच्या या आश्चर्यकारक प्रकाराने गडहिंग्लज शहरात विविध चर्चांना उधाण आले आहे. या ठिकाणी भरपूर वृक्षतोड झालेली आहे. हा ओढा इतका अरुंद झालेला आहे. या ठिकाणी हे रस्त्याचं काम होत असताना ही झाडं तोडून ही माती सरकवलेली आहे, त्यामुळे हा ओढा पूर्णपणानं मुजलेला आहे. या ओढ्याचा नैसर्गिक प्रवाह काहीही शिल्लक राहिलेला नाही असं वाटतंय. या ठिकाणी नाल्याची सफाई सुद्धा झालेली दिसत नाही आहे ओढ्याची. पाऊस आल्यानंतर नक्कीच या ठिकाणी महापूर येण्याची दाट शक्यता आहे. चार वर्षापूर्वी या ओढ्याच्या अरुंदतेमुळे पूर आल्याने जवळच्याच urban colony, B B Patil colony आणि कोड्ड कॉलनीतील घरात चार दिवस पाणी घुसून राहिले होते. त्यानंतरच्या पावसाळ्यामध्येही या ओढ्यांचे खोलीकरण आणि रुंदीकरण नगरपालिकेकडून केले गेले नाहीच. पण आता तर ओढ्याच्या अलीकडील आणि पलीकडील खाजगी शेतजमीन मालकांनी ओढ्याच्या कडेला असलेल्या झाडांची कत्तल करीत रस्त्याचे काम सुरू केले आहे. ओढ्यातून जर हा रस्ता केला तर प्रचंड महापुराला तोंड द्यावे लागण्याची भीती येथील नागरिकांनी जनगर्जना लाईव्हशी बोलताना व्यक्त केली. इथं जवळपासच असणाऱ्या कॉलनीमध्ये चौकशी केली असता तिथल्या नागरिकांनी सांगितलं की या ओढ्याचं पाणी अगदी गेल्या वर्षी सुद्धा कमी पाऊस असून सुद्धा त्यांच्या घरामध्ये शिरलेलं होतं आणि यावर्षी तर हा ओढा अगदी अरुंद झालेला आहे. या ठिकाणची माती पूर्ण तिकडे सरकवलेली आहे, त्यामुळं यावर्षी नक्कीच या लोकांच्या घरामध्ये पाणी जाणारच अशी भीती आतापासूनच या नागरिकांना वाटत आहे. या ओढ्यावरून जाण्यासाठी या पद्धतीचे पिलर टाकून या ठिकाणी रस्ता केलेला सुद्धा दिसून येतोय. झाडं तोडण्यामुळं या ठिकाणी हा ओढा पूर्णपणे मुजत आलेला आहे आणि या ओढ्याला पूर्ण चिलिंग सेंटरपासून पाणी येत असते.
या वृक्षतोडीमुळं या ओढ्याची ही दुरावस्था झालेली आहे. महापूर आल्यानंतर घरामध्ये पाणी गेलेल्या लोकांचं बचाव कार्य सुरू होत आहे, त्यांना सुरक्षित स्थळी नेलं जात आहे, पण त्यापेक्षा हे पूर येऊच नयेत यासाठी ओढ्यांची आणि नाल्यांची नालेसफाई झाली पाहिजे. ओढ्यांची जागा किंवा त्याचं क्षेत्र कमी न करता ते जितकं आहे निदान तेवढं तरी ठेवलं पाहिजेत. याकडे नगरपालिका प्रशासनानं लक्ष देणं गरजेचं आहे. पूरग्रस्तांना मदत करण्यापेक्षा पूर येऊच नये यासाठी प्रतिबंधात्मक कारवाई करणं ही नगरपालिकेची संपूर्णपणे जबाबदारी आहे. इतक्या नागरिकांना पुराच्या स्थितीमध्ये लोटून हा रस्ता कोणाच्या सोयीसाठी केला जातोय या प्रश्नाने गडहिंग्लजकरांमध्ये तर्कवितर्कयुक्त खुमासदार चर्चा गेल्या काही दिवसापासून रंगल्या आहेत. जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.